नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे Deepak Rocks. तर आजचा दुसरा लाईफस्टाईल daily vlog आहे, तर सगळ्यांनी नक्की बघा. जर ब्लॉग आवडत असेल तर नक्की सगळ्यांनी कमेंट करून सांगा. चला तर मग ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चला तर मित्रांनो, मग आपण आपल्या ब्लॉगची सुरुवात करूयात आज हनुमानजींचं दर्शन घेऊन. तर आज आहे शनिवार, तर जागृत हनुमान मंदिर आहे यशवंतनगर विस्तारितमध्ये, जिथे दर शनिवारी महाप्रसाद असतो. हनुमानजीचा स्पेशल शनिवार असतो, त्याच्यामुळे दर शनिवारीच इथे महाप्रसाद असतो. चला तर मग आपण सुद्धा महाप्रसादाचा आस्वाद घेऊयात आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर निघूयात मग आपण पुढच्या ब्लॉगच्या शूटसाठी. शकतात मित्रांनो, यशवंतनगर विस्तारितमध्ये खूप प्रसिद्ध असं हनुमानजींचं मंदिर आहे. येथे दर शनिवारीच महाप्रसाद असतो. तर बघू शकतात मंदिर कसं एकदम भगवामय आहे. चला तर मग ब्लॉगमध्ये पुढे कंटिन्यू राहा. आरती झाल्यानंतर घेतलाय आपण महाप्रसाद. आज होती खिचडी. नेहमी वरण भात असते, पण आज गर्दा जास्त नसल्यामुळे त्यांनी खिचडी केली होती आज. चला आपण खाऊन घेऊयात. आज आपण पुन्हा आलो थंडगार रसना प्यायला. काल जिथे पिलो होतं आपण, आज वेगळ्या ठिकाणी पिऊ जरा.
पहिले पाणीपुरी, मग हे पहिले पाणीपुरी,
पाणीपुरी चल, तू पाणीपुरी खा, नाही तर भजी घेऊ चल.
पहिले पाणीपुरी, नाही पहिले पाणीपुरी, नाही भजी.
चल ठीक आहे. तर भाऊला शौक कुठला पाणीपुरी खायचा, तू एकटाच खाय, मी खात नाही हो. पाणीपुरी खाऊन मग नंतर ज्यूस पिऊ.
यस, पाणीपुरी खाऊत, मग भजे खाऊत, मग ज्यूस. मीठा कम तेज ज्यादा.
मीडियम दो भाई. ओ मेरी ले बेटा, तू पहिला खा, अच्छी होगी तो मैं खाऊंगा. बरी आहे, दे मग मला पण. आता आता ह्यो दोन ज्यूसच्या बाटल्या,
माउंटेन ड्यू डर के आगे जीते,
दहावाला माउंटेन ड्यू.
डर के आगे जीते. हाँ
आज रसना नाही, आज माउंटेन ड्यू पिऊयात आपण. हम्म कसं लागायला? बरं लागायला, बरं आहे, बरी आहे टेस्ट. आता चाललो आम्ही चिखलवाडी कॉर्नरला. काय आणायला? मोबाईलचा डिस्प्ले. तर हे मोबाईलचा एक डिस्प्ले आणायचा एकाचा, तर डिस्प्ले आणायला चाललो. आता उतरलंय ऊन थोडंसं. चिखलवाडी कॉर्नरला श्री रामदेव मोबाईल शॉपिंग, इथे सगळं होलसेल सामान भेटतं. जर कोणाच्या मोबाईलचं काही सुद्धा एसेसरीज असेल तर नक्की इथून घेत जा. रामदेव मोबाईल शॉपिंग एकदम स्वस्त भेटतं होलसेलमध्ये. काही पण असू द्या, बाहेर इथं जर बाहेरची पाचशे रुपयाची जर वस्तू असेल मोबाईलचा एखादा पार्ट, तर इथे फक्त ते शंभर रुपयाला भेटतं. तर मी नेहमीच इथून घेत असतो. चला घेऊत.
आम्ही बनवायला दुपारचे दोन वाजलेत, घरीच लिंबू सरबत त्याची तयारी. हे काय रे कुठलेलं
जिरा.
एवढा लय का? ॲसिडिटी झाली नाही बापू, आपल्याला फक्त लिंबू सरबत प्यायचं आहे.
लय कमी पडते, कमी कमी होते एवढंच.
अच्छा, जिऱ्यावाला लिंबू सरबत. चल बनव लवकर लवकर.
थोडं टाकले.
हे लिंबू सरबत आहे, जिरा सरबत आहे? सगळा पिवळा दिसायलाय.
वखर टाकली तर असले नसले जिरे घालत नाही तर
जिरा सरबत दिसायला मला ते. हाय तेवढा जिरा टाकून ठेवलाय भाऊ याच्यात.
काय तर करायला लावलं तर काय तर करते.
लागते आता जिरा सोडा पिल्या आणि चला जिरा सोडाच होममेड
पण खुश होती माहितीये का?
करायला गेल्या लिंबू सरबत आणि झाला जिरा सोडा. आता घेतली आपण लस्सी, कारण भाऊनं लिंबू सरबतच्या जागी जिरा सोडा केला होता. लिंबू सरबत करायला सांगितलं होतं, त्याने केलं जिरा सोडा. मग घेतली आता मस्तपैकी एक लस्सी, थंडगार भारी लागते इथं. चला पुढं, ओय चलो. तर भाई आज नांदेडचं वातावरण एकदम ढगाळ आहे, पाऊस पडण्याची शक्यता आहे. ऊन तर जास्त नाही, पण उन्हाच्या वाफा एवढ्या भयानक लागायल्यात. आता आम्ही चाललो पाण्याचं पाणी फिल्टरला, पाण्याचं जार आणण्यासाठी. आज नांदेडमध्ये वातावरण जरासं थंड आहे, बरं वाटायला जरा ऊन उन्हापासून उकाड्यापासून थंडी राहत. काय बघू लागलास आता मोबाईलमध्ये?
हम्म?
मोबाईलमध्ये काय बघू लागलास?
फोटो काय लागलो
उलटा मोबाईल धरून
आहे आमच्या उ- मम्मीला विचार. उजव्या मो- असला धरलं ना आमचा कॅमेरा खराब होतो उजव्या.
नक्की फोटोज काढू लागलास की?
हो.
बरं बरं. चला आता आम्ही चाललो वजिराबादला मार्केटला, काही कपड्यांचं सामान आणायचं होतं शॉपचं. आज नांदेडचं वातावरण सकाळपासूनच ढगाळ आहे.
मस्त हा.
कुठला ब्रिज आहे सांगा बरं कमेंट बॉक्समध्ये, हा कुठला ब्रिज आहे जे नांदेडचे आहेत त्यांनी. हे कुठला प्लेस आहे ओळखू शकतात नांदेडकर. चलो जाएंगे आगे. अरे बघू शकता ट्रॅफिक जाम नांदेडमध्ये कुठेही जा बाबा, सध्याला ट्रॅफिक जामच ट्रॅफिक जाम बघायला भेटत आहे. ए चोरा. तर हे वजिराबादला बालाजी टेलरिंग मटेरियल एकदम होलसेल माल भेटत असतो इथं. जर आपण एकदाच जास्त आणायचं असेल तर आपण सुरत हैदराबादला जातो, पण छोटं फार पाहिजे असेल तर इथे येतो.
बरोबर लावा.
किती देऊ तुम्ही सांगा. मामा दुकान फेमस करू आपण.
<laughs> ॲडव्हर्टाईज होऊ शकतात भाई. नांदेडमध्ये तुफान वारं सुटलेलं आहे. आज दुपारपासूनच वारं ढगाळ होतं आणि शेवटी वारं सुटलंच. बघू शकतात आमच्या दुकानाचा बोर्ड वगैरे सगळं पडलेलं आहे खाली. कार्यकर्ते लगेच धावत आलेत बोर्ड उचलायला.
हा मग उचला चालू.
तर आज पाऊस पडेल संध्याकाळी. बघू शकतात सगळीकडे वादळ वारं सुटलेलं आहे. पडेल काय पाऊस?
शंभर टक्के, शंभर टक्के.
हम्म.
भारी वार आलता.
इथं आंबे आहेत, पडायची वाट बघायला मी कधी आंबा पडते आणि कधी जाऊन पकडू. दुपारपासून बघायला या आंब्यांना, आता पडेल वाऱ्याने. बघू. अतिशय मेहनतीनंतर एक आंबा भेटला भाऊ मला वाऱ्यामुळे.
दे इकडे खायला दे.
मी आणलाय कष्ट करून, खाणारे चार जण आहेत.
भाऊ मी सांगलो.
मम्मी मला दिसलाय मोठा होता.
आम्ही आमिर आदमी देगा की नाही?
ये तू चल बे घरी चल. चला आता मी आंबा खाणार. मस्तपैकी पाडाचा आंबा आहे,
भाऊ भाऊ मला भेटला ते आंबा.
महिनेला आहे <laughs> आधा आधा.
चांगला मी
चला अजून जाऊयात पुढे, काय काय भेटतं बघूत.
आंबा पैसे चल आता चल.
आंबा मला भेटला होता आणि खाल्ला याने, तर मेरे मेरे ऊपर ये अन्याय हुआ है.
गोड आहे गोड.
एक तर खायले तर खायले आणि गोड आहे म्हणाले. अजून दुसरा आंबा पडायची वाट बघूत आपण. पडला की आता मी घेतो या टाइमला.
साला ये दुख काय खत्म नहीं होता.
तर आपण टाकूत आपल्या शहराला बिस्किट. पाऊस तर चालू आहे. ते दुसरं वाले सकाळीच येते वाटायले. चल खा बाई खा. तर मित्रांनो, हा होता आजचा पूर्ण दिवसभराचा लाईफस्टाईल daily vlog. तर vlog आवडला असेल तर नक्की vlogला लाईक करा, कमेंट करा आणि ज्यांनी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र. ए बाय म्हण रे.
बाय.